ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सध्या जगभरात व्हॅलेंटाईन वीक उत्साहात साजरा केला जातोय. प्रेमाच्या या आठवड्यात अनेक प्रकारचे दिवस साजरे केले जात आहेत. फुलं, चॉकलेट, टेडी, बुके, भेटवस्तू देत प्रिय व्यक्तींविषयी प्रेम व्यक्त केलं जात आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, व्हॅलेंटाईन डे हे या दिवसाचं नाव कसं पडलं? व्हॅलेंटाईन नावाची व्यक्ती होती तरी कोण? तेच आज आपण जाणून घेऊयात. एका कथेनुसार संत व्हॅलेंटाईन हे एक रोमन धर्मगुरू होते, ज्यांनी मूर्तिपूजा धर्मात स्वीकारण्यास नकार दिला होता. त्यामुळे सम्राट कॉडिलस दोनने इसवी सन दोनशे सत्तरमध्ये त्यांना मृत्यूदंड दिला होता. त्यांच्या फाशीपूर्वी त्यांनी जेलरच्या अंध मुलीला बरे केले होते. एका आख्यायिकेत सांगितल्याप्रमाणे ते नंतर त्या मुलीच्या प्रेमात पडले आणि त्यांच्या फाशीच्या दिवशी तिला तुझ्या व्हॅलेंटाईनकडून म्हणजेच फ्रॉम your व्हॅलेंटाईन असे स्वाक्षरी केलेले एक पत्र लिहिले होते. दुसऱ्या एका कथेत सांगितल्याप्रमाणे संत व्हॅलेंटाईन यांनी गुप्तपणे सैनिकांची लग्ने करून दिली, ज्यांना सम्राट कॉडिलस दोनच्या आदेशानुसार लग्न करण्यास मनाई होती, त्यामुळे त्यांना फाशी देण्यात आली. व्हॅलेंटाईन डे साजरा करणं आता ही रोमन पाश्चात्य संस्कृती झाली, पण आपल्या भारतातही हा बऱ्याच मोठ्या प्रमाणात साजरा होतो. मग तो साजरा व्हावा की नाही याबद्दल आपली जनता काय म्हणते ते पाहूया.
हॅलो, माझं नाव सानिका महेकर. मला असं वाटतं की व्हॅलेंटाईन डे साजरा केला पाहिजे, पण याचा अर्थ असा नाही की म्हणजे आपली स म्हणजे लोक बोलतात की व्हॅलेंटाईन डे साजरा करणं म्हणजे आपली संस्कृती विसरून दुसऱ्या दुसऱ्याची ॲक्सेप्ट करणं वगैरे, पण असं काही नाही. आपण आपलीही संस्कृती जपून दुसऱ्याचीही संस्कृती ॲक्सेप्ट करू शकतो. व्हॅलेंटाईन डे साजरा करणे म्हणजे आपण आपले घरातले आईवडील शिवाय म्हणजे एकाच दिवसासाठी म्हणजे ते प्रेमाचं प्रेम व्यक्त न करता ते वर्षभर केलं पाहिजे असं मला वाटतं. Thank you.
मला असं वाटतं की आपण हा डे साजरा करायला नको, कारण आपली भारतीय संस्कृती ही खरंच खूप पवित्र आहे. जगामध्ये आपलं एक वेगळं स्थान आहे, ते फक्त आपल्या या पवित्रेमुळं आणि आपल्या हिंदू संस्कृतीमुळं. तर मला असं वाटतं की हा सण आपला नाही आहे, आपला सण हा हिंदू सण आहे आणि आपण तोच साजरा करावा मोठ्या जोशाने आणि उत्साहाने.
माझं नाव अश्विनी अमोल भारमल. व्हॅलेंटाईन्स डे म्हणजे ही पाश्चात्य संस्कृती आहे, ती आपण भारतीय लोक पुढे नेत आहोत, पण हे सेलिब्रेट करणं मला काही योग्य वाटत नाही. आता मॅरिड लाईफनंतर तर मला असं वाटतं की आपण आपली जी भारतीय संस्कृती आहे ती पुढे नेली पाहिजे. की व्हॅलेंटाईन्स डेला कसं ते त्याच दिवशी प्रेम व्यक्त करणं हा असा विषय होतो, पण मला असं वाटतं की व्हॅलेंटाईन्स डे हा त्याच दिवशी न साजरा करता आपण हे प्रेम हे रोज व्यक्त केले पाहिजे.
ॲक्च्युली नवीन पिढीच्या पद्धतीने म्हटलं तर विचार केला तर साजरा केला तर त्यांना आनंद आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या विचारानं जर केला तर ते रॉंग आहे.
का नाही म्हणजे आता कसं फॅशनच झाले ना व्हॅलेंटाईन डेची, यंग चॉईस झाल्या, त्यात काही चेंज नाही. हे पुढं जाणार ते आपण किती दाबलं तरी.
चालू आहे ना? हां. नाही, असं नाही वाटत मला तरी, कारण आता ब्लॅक डे पण आजच आहेत आणि त्यामुळे खरं तर असं वाईटच वाट वाटतं आहे असं, म्हणजे सैन्यासाठी कोण साजरा करत नाही आणि आपण व्हॅलेंटाईन डे असं साजरा करतो आहे. आणि खरं तर त्यांच्यासाठी हा दिवस महत्त्वाचा म्हणू म्हणावा लागेल. हो, खूप लोकं खूप विसरायला लागले ते ते त्यांना फक्त असं खुशी असं दिसायला लागले स्वतःसाठी आणि बाकीच्यांसाठी दुःख असं वाटत नाही, एवढंच.
मी संतोषी चौगुले. व्हॅलेंटाईन्स डेबद्दल मला एवढंच बोलायचं आहे की व्हॅलेंटाईन्स डे म्हणजे आत्ताच्या मुलींमध्ये किंवा मुलांमध्ये एकच क्रेज आहे की गिफ्ट देणे किंवा रोज डे, किस डे आणि चॉकलेट डे, हे डे फक्त ते सेलिब्रेट करतात. पण लग्न झाल्यानंतर मला हे कळालं की व्हॅलेंटाईन्स डे म्हणजे की आपल्या पार्टनरला गिफ्ट देणे ही हे काय नेसेसरी असं असं काही नसतं. फक्त आपल्या पार्टनरचे प्रॉब्लेम जे असतात ते आपल्याला जर समजून घेता आले तर याच्यापेक्षा कुठला व्हॅलेंटाईन डे दुसरा असा काही करू शकत नाही आपण. याच्यापेक्षा चांगला डे आपला कोणता असू शकत नाही. प्रत्येक दिवस हा व्हॅलेंटाईन डे असतो. जर आपला पार्टनरने आपल्याला समजून घेतलं, आपले प्रॉब्लेम्स वगैरे जर त्या त्याला आणि आपल्याला समजत असतील तर आपला प्रत्येक डे हा व्हॅलेंटाईन डे असू शकतो.
व्हॅलेंटाईन डे या दिवशी खरं तर कपल्स गड किल्ल्यांवर जाऊन असलेले चाळे करतात. त्यानंतर ऐ ऐतिहासिक ठिकाणी ते काय काय असले चाळे करतात. त्यामुळं मला असं वाटतं की व्हॅलेंटाईन डे हे साजरं नाही केलं पाहिजे, कारण हे आपल्या संस्कृतीला शोभा देणारसुद्धा नाही आहे.
हाय, मी तृप्ती दिलीप गवळी. अ, माझं इतकंच मत आहे, व्हॅलेंटाईन डे हा सेलिब्रेट व्हावा. अं, कारण असं आहे की व्हॅलेंटाईन डे पूर्वीच्या काळी असं नाही की प्रेम व्यक्त होत नव्हतं, होत होतं. प्रेम व्यक्त करण्याची वेगळी पद्धत होती फक्त. अ, त्याला थोडी बंधनं होती, अ, काही अ, रूढी परंपरा ह्याच्यामुळं ते प्रेम व्यक्त होत नव्हतं इतका खुलेपणे. आताची जनरेशन्स आहे ही कशी हे आहे, फ्रीली आहे, फ्री माइंडची आहे. सो ह्या जनरेशन फ्रीली वागल्या वागल्यामुळं ते प्रेम व्यक्त असं खुलेआम केलं जातं. म्हणजे फक्त एवढंच की व्हॅलेंटाईन डे हा फक्त एकाच दिवसापुरता मर्यादित न राहता हजबंड अँड वाईफमध्ये तो रोज प्रेम वाढत जावं, कमी न होता ते वाढत जावं आणि रोज सेलिब्रेट व्हावा, इतकीच माझी विश आहे.
आज ब्लॅक डे सुद्धा आहे हो, म्हणून नको साजरा करायला. ब्लॅक डे सुद्धा आहे.
की व्हॅलेंटाईन डे साजरा केला पाहिजे की नाही?
नाही, कारण आर्मीपेक्षा महत्त्वाचं काय नाही ना.
बरोबर.
ॲक्च्युली व्हॅलेंटाईन डे हे पाश्चात्य संस्कृती आहे. पण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सुद्धा बरेच असे सण आहेत की आपण ते छान पद्धतीनं करू शकतो. पण हे आता पाश्चात्य संस्कृती आपल्याकडे वाढायला लागली आहे. पण प्रेम व्यक्त करण्याचं साधन म्हणजे फक्त कपल नव्हे, ते आई मुलगा असू शकतं. म्हणजे कुठ कुठलंही आपलं जे नातं आहे त्यामध्ये आपण हे व्यक्त करू शकतो. पण हे लक्षात फक्त कपलचंच घेतलं जातं आहे. हे सगळ्या नात्यांमध्ये लक्षात घेऊन ते एकतर भारतीय संस्कृती पद्धतीनं साजरं कर करायला पाहिजे. फक्त हे अलीकडे हे पाश्चात्य फक्त कपलमध्येच व्हॅलेंटाईन डे साजरा होतो आहे. हे थोडीशी सुधारणा व्हायला पाहिजे. जरी कपलमध्ये जरी असेल ते नातं, तरीसुद्धा हे बाकीच्या नात्यांमध्ये सुद्धा हे प्रेम वाढायला पाहिजे असं मला वाटतं. त्या दृष्टीनं थोडंसं सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
आज व्हॅलेंटाईन डे आहे, तर तो साजरा केला पाहिजे आपण की नाही?
नाही तसं बघायला नाही.
नाही केला पाहिजे का?
कारण चौदा चौदा फेब्रुवारीला पुलवामा अटॅक झालेला, त्यामुळं आपल्या देशात जवान शहीद झाले. त्यामुळं मला तरी वाटत नाही की भारतीयांनी हा व्हॅलेंटाईन डे साजरा केला पाहिजे. व्हॅलेंटाईन डे म्हणजे ते कपलसोबत साजरा करण्या ते ते मेन कारण असू शकत नाही. त्याऐवजी त्यावेळी ब्लॅक डे पण आहे आणि आपण ते प्राण्यांची सेवा then केली तर खूप छान मला तरी वाटते आणि घरा फॅमिलीला थोडा वेळ द्यावा असं वाटते.
बरोबर. आज व्हॅलेंटाईन डे आहे, तर तो साजरा केला पाहिजे का नाही?
नाही.
नाही का नाही केला पाहिजे?
अं, आपल्या भारतात बरेच सण आहेत जे आपण जे आपण साजरे करू शकतो.
म्हणजे
व्हॅलेंटाईनच का साजरा करायला पाहिजे? जे आपलं आहे ते आपण स्वीकारूयात.
बरोबर.
माझं नाव सिद्धी चौगले आहे. व्हॅलेंटाईन्स डे साजरा केला पाहिजे, पण याचा अर्थ असा नाही आहे की तो फक्त कपल्ससाठी आहे. त्याच्यामध्ये मैत्रीण एखाद्या मैत्रिणीला करू शकते किंवा एखादा मित्र मैत्रिणीला करू शकते. याचा अर्थ असा नाही आहे की ती दोघं कपल्सच असायला पाहिजे.
प्युअर फ्रेंडशिप.
हां, फ्रेंड्ससुद्धा असू शकतात. फ्रेंडशिपमध्ये सुद्धा व्हॅलेंटाईन्स डे होऊ शकतो. आपण आपल्या आईवडिलांना सुद्धा म्हणू शकतो हॅपी व्हॅलेंटाईन्स डे, काय म्हणण्यात हरकत नाही आहे. कारण की प्रेम हे नुसतं कपल्समध्ये नसून कुणाही सोबत असू शकतं आहे. प्रेमाचा अर्थ त्याच पद्धतीनं घेतला पाहिजे असं नाही आहे.